राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. यानंतर ज्या महत्वपूर्ण पक्ष होतो ते कोकणचं झुंजार नेतृत्व, जे सातत्याने 5 वेळा आमदार राहिले आणि रोजगार हमी योजना या विषयाचे चेअरमन, मत्स्य उद्योग महामंडळाचे चेअरमन, श्रद्धा शिक्षण संस्था संचालित वेळवी पंचक्रोशी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे ते संस्थापक अध्यक्ष राहिले आणि हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या युनियनचे अखिल भारतीय चेअरमन राहिले. असं कोकणचं झुंजार नेतृत्व सूर्यकांतजी दळवी साहेब यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश संपन्न होतोय. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं एक झुंजार नेतृत्व, पंचायत समितीचे सदस्य राहिले, जिल्हा परिषदेचे सदस्य राहिले आणि रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. असे एक झुंजार नेतृत्व प्रकाशजी शिगवण साहेब यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. आपण टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया.
भारतीय जनता पार्टीचा.
यानंतर शांतारामजी पवार, दापोली पंचायत समितीचे 3 वेळा सदस्य राहिले, सभापती राहिले, असे शांतारामजी पवार साहेब यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. त्यांच्यासोबत मुकेश दिलीप जाधव, रवींद्र जाधव, आयुब मसूरकर, संतोष दळवी, संजय घाडगे, सागर करमरकर, विराज खोत, विश्वनाथ वरवडेकर, संजय गुजर, विजय भागवत, गिरीश जोशी, रमाकांत बेलोसे, रुपेश जाधव, प्रतीक दळवी, अवी निमदे, राजू मोहिते, मंगेश क्षीरसागर या मान्यवरांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून या सगळ्या मान्यवरांचं स्वागत करायचं.
भारतीय जनता पार्टीचा
जय
भारत माता की
जय.
मंडणगड तालुक्यात भावेश लाखण यांचाही पक्षप्रवेश होतोय. आपण मंचावरती यायचंय. दिनकर हुमरे, शुभमजी एरुणकर, रोहनजी जाधव, वल्लभ शिगवण, सुभाषजी शिगवण, सरफराज सिगावकर या मान्यवरांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून या सगळ्या नवीन पक्षात प्रवेश करणाऱ्या सहकार्याचं स्वागत करायचंय.
यानंतर ज्यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक मान्यवर नेतृत्व त्या ठिकाणी आता आपल्या सगळ्यांबरोबर काम करणार आहे, असे आमदार, माजी आमदार सूर्यकांतजी दळवी साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत.
भारत माता की जय! वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता
दळवी साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
दळवी साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, भारतीय जनता पक्षाची कोकणाची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या रस्त्यांवर आपण चालतो ते रस्ते ज्यांच्या ताब्यात आहेत, त्या रस्त्याचे मालक आणि एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व की त्यांच्या विचारांना आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो, असे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री, माझे दुसरे जुने विधिमंडळातले सहकारी, त्यांनी आत्ताच यापूर्वी त्यांचं मार्गदर्शन झालं, त्यांनी त्यांचे विचार मांडले, असे सन्माननीय विनयजी नातू, ते सुद्धा, त्यांना देखील भावी आमदार म्हणून मी शुभेच्छा देतो. त्यांच्या बाजूला बसले. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा आमचे घरचे संबंध होते, लहानापासून ज्यांना मी पाहिलंय आणि मला असं कधीच वाटलं नव्हतं की प्रशांतचे वडील आणि मी, आम्ही दोघे मित्र, आम्ही एकत्र काम केलं, पण प्रशांत जी आमदार होतील आणि एवढा मोठा पनवेल सारख्या ठिकाणी झेप घेतील असं मला कधीच वाटलं नव्हतं. एक आगळं वेगळं पनवेलमध्ये ज्यांनी आपलं अस्तित्व तयार केलं असे आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर. या बाजूला 25 वर्ष आम्ही संघर्ष केला. काय राजकारण असतं, चमत्कार बघा. आणि आज आम्ही जीवनाचा शेवट राजकारणात आणि आयुष्याचा शेवट करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या कोकणच्या मातीचा विकास करण्याकरता, दापोली मतदारसंघाचा विकास करण्याकरता आम्ही आज शपथ घेतली आणि एकत्र आलो. आणि आज आम्ही प्रवेश करत असताना माझ्याबरोबर ज्यांनी आज प्रवेशाचा निर्णय घेतला असे, माझं नाव सूर्यकांत आहे, माझ्या नावात सूर्य आहे, त्यांच्या नावात प्रकाश आहे, असे आमचे प्रकाशजी शिगवण. त्या बाजूला साहेब, चौधरी साहेब, आज पहिल्यांदा खरं म्हणजे आपण भेटतोय. आता याच्या पुढे आपल्या अनेक वेळा गाठीभेटी विजयराव आपल्या होतील, तुमचं सुद्धा आम्हाला मदत लागेल. आमचा आता प्रवेश झाल्यानंतर एखादी मुलगी लग्न झाल्यानंतर दुसऱ्या घरात जाते, त्यावेळेला त्या घराचा अभ्यास करायला थोडा वेळ काळ जातो. आमच्याकडून काही काम करताना आमच्या काही उणीवा चुका दिसतील त्या सुधारून आम्हाला मदत करण्याची भूमिका तुम्ही घ्यावी अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. या बाजूला नाशिकवरून आलेल्या सोनाली भोसले मॅडम आज या ठिकाणी कार्यक्रमाला योगायोगाने उपस्थित राहिल्यात आणि त्यांच्या बाजूला बसलेले आमचे सन्माननीय सतीशराव धारप साहेब, एक आगळं वेगळं माझ्या आयुष्यात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व मी पहिल्यांदा पाहिलं. महाभारतात त्यांची खरोखर त्यांचं विदुर म्हणून त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी बाबू साहेब करतायत. तुम्ही आयुष्यामध्ये खरोखर 25 हो, तुम्ही नाव ठेवलेलं आहे. मी तुम्हाला तो अधिकार आहे साहेब, मी नाही बोलू शकत, तुम्हाला तो अधिकार आहे. आणि खरोखर मी त्यांच्याकडून राजकारणामध्ये बरंच काही शिकण्यासारखं आहे, पण आपण फार उशिरा आपली भेट होते. याच्या अगोदर जर का मी तुम्हाला भेटलो असतो तर मला वाटतं कदाचित अजूनही काही गोष्टी चांगल्या घडू शकल्या असत्या आणि तरी सुद्धा हा बॅकलॉग अजून भविष्यात आपण भरून काढूया असं गृहीत धरायला हरकत नाही. आमच्या धारप साहेब, सन्माननीय आमच्या विक्रांतजींच्या हातामध्ये आज माईक आहे. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं इथं नियोजन केलंय. विक्रांतजी, आता सातत्यानं आम्ही तुमच्या इथे येत राहणार आहोत. आम्हाला ऑफिसमधून जे लागणारं सहकार्य सातत्याने करा. अडी अडचणी येतील तेव्हा आमचे फोन उचला आणि आम्हाला वैयक्तिक काही आम्ही मागणार नाही, परंतु पक्ष वाढीसाठी जसं शिवसेनेत अहोरात्र कष्ट केले तसे भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष बांधापर्यंत पोहोचलाय, शेतापर्यंत पोहोचला दिसत नाही. साऱ्या महाराष्ट्रात, साऱ्या देशामध्ये शेतापर्यंत पोहोचलेला पाहायला मिळतोय, पण कोकणामध्ये शेतापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी करूया, त्याकरता आपलं सहकार्य आम्हाला हवंय. या मागच्या बाजूला बसलेला इथं आत्ताच त्यांनी उल्लेख केला भाषणामध्ये, मला कधी वाटलं नव्हतं तो सुद्धा राजकारणामध्ये येईल. आज आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व करतोय आमचा, करतायत आमच्या केदारजी साठे. अतिशय कमी बोलणं आणि संयमी माणूस, राग ह्या माणसाला कधी माहित नाही, पण काम करण्याची जी पद्धत आहे ती माझ्यासारख्या माणसाला सुद्धा त्यांनी मंत्रमुग्ध करून टाकला, म्हणून आजचा हा योग घडून आला. असा आमचे जिल्ह्याचे नेतृत्व करतायत असे आमचे केदारजी, त्यांच्या बाजूला बसलेले आमचे शांतारामजी पवार.
20 वर्ष तालुका प्रमुख म्हणून काम केलं आणि 15 वर्ष सभापती म्हणून त्यांनी काम केलं. जेव्हा मला मी हा भूमिका त्यांच्या पहिली मांडली, त्यावेळेला बावनकुळे साहेब, चव्हाण साहेब त्यांनी सांगितलं, कोण येणार कोण नाही येणार माहीत नाही, परंतु मी तुमच्या सोबत राहणार आणि सोबत राहणार. असे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे आमचे शांतारामजी पवार साहेब. त्या व्यतिरिक्त दापोली मंडणगड मतदारसंघातून शिवसेनेतून प्रवेश करून, राष्ट्रवादीमधून प्रवेश करून भारतीय जनतामध्ये प्रवेश करण्याकरता इथं आलेले आहेत. त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलायला संधी आपण बावनकुळे साहेब दिलीत. मी तुमच्याबरोबर मी काम केलंय, तुमचं मंत्री म्हणून काम करताना तुमचा अनुभव मी घेतलेला आहे. कधीही तुमच्याकडे गेल्यानंतर कधी राजकारण कधी दाखवलं नाही, राजकारण कधी तुम्ही केलं नाही. आता सुद्धा आमदार नसताना मी 2 वर्षापूर्वी त्यांच्याकडे गेलो विक्रांतजी, आणि एका अधिकाऱ्याची बदली पाहिजे होती करून, साहेबांनी मला लगेच पत्रावर रिमार्क मारलं, बदली करून दिली. अशा प्रकारची तुमची आठवणी माझ्या हृदयामध्ये आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची कार्यपद्धत मी अनुभवली. चव्हाण साहेबांचं तर काय मला अजून कळत नाही, त्यांचा अजून खूप अभ्यास करावा लागेल. ते कधी झोपतात तेच कळत नाही. रात्रंदिवस न बोलता काम करणं आणि काम करण्याची जी पद्धत पाहिली, ते खरोखर अशा पद्धतीनं जर का मंत्री काम करणार असतील तर तुम्हाला मी सांगतो, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हा झेंडा खाली उतरणार नाही. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व मी पाहिलं. आज तुम्हाला सर्वांना मी एकच बोलण्याकरता उभा राहिलोय. मी आजपासून गेली 40 वर्ष शिवसेनेमध्ये होतो, आजपासून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असं जाहीर करतो. मी येत असताना माझ्यासोबत काही 5, 25, 50 कार्यकर्ते इथे आलेत. ही सुरुवात आहे. आताच या पूर्वीच्या वक्त्याने उल्लेख केला, आमच्या केदारजीनं, मोठा कार्यक्रम चव्हाण साहेबांशी आम्ही बोललोय, एक मोठा कार्यक्रम देवेंद्रजींना त्या उपस्थितीत आणि बावनकुळे साहेब तुमच्या उपस्थितीत या मतदारसंघाचा, दापोली मतदारसंघाचा एक भव्य दिव्य मेळावा दापोली आणि मंडणगडमध्ये घ्यायचा हे एक आमचं स्वप्न आहे आणि तो निश्चितपणे एक मोठा कार्यक्रम झालेला आपल्याला पाहायला मिळेल. दिल्लीमध्ये मोदीजी म्हणजे नरेंद्र, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र, कोकणामध्ये सुरेंद्र, रवींद्र आणि दापोलीमध्ये तुमच्या सोबत आलेला सुरेंद्र.
पुन्हा पुन्हा सांगतो, दिल्लीमध्ये नरेंद्र, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र आणि आमच्या कोकणामध्ये रवींद्र आणि त्यांच्या सोबतीला दापोलीमध्ये आलेला आज हा सुरेंद्र. एवढंच तुम्हाला सांगेन की आज एकच बोलतो, आजपासून जय श्रीराम आणि उद्यापासून करूया दापोली मतदारसंघाचं विकासाचं काम. आणि त्यासाठीच हा प्रवेश केलाय, त्यासाठीच हा खटाटोप आहे. गेली 10 वर्ष मी कुणावर आरोप करण्यासाठी, टीका करण्यासाठी उभा नाही. पण 25 वर्ष आमदार झाल्यानंतर मी कुणा टीका करणार नाही, आरोप करणार ही माझी संस्कृती नाही, ही माझी विचारसरणी नाही. परंतु आमदारकी संपल्यानंतर कचऱ्याच्या टोपलीत पडल्यासारखी अवस्था जर का सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याची होणार असेल तर त्याला कुठेतरी कोणतरी हाक मारून बोलवत असेल तर त्यांच्या मदतीनं या जनतेची पुन्हा सेवा सातत्याने करत राहण्याकरता आजचा हा दिवस उगवलेला आहे. आणि म्हणून कुणाला काय वाटत असेल की ह्यांनी का प्रवेश केला, तर प्रवेश करण्यामागचा उद्देश एवढाच सोपा आहे की जनतेचा विकास. मी माझं एक पत्र तयार केलेलं आहे, आता मीडियाला मी देणार आहे. मी आता बावनकुळे साहेबांना ते दाखवलं, ते पत्र त्यांनी वाचलं, ते मला म्हणाले अतिशय सुंदर पत्र आहे, त्यामध्ये माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे की या मतदारसंघामध्ये, या कोकणामध्ये जर विकास करायचा असेल तर या मुंबईमध्ये आज बघतोय, तुमच्या मेट्रोचं जाळं बघतोय, आज आमच्या कोकणात जाणारा सेतू अटल सेतू सारखा आज केवढा मोठा उपक्रम उभा राहिलेला पाहायला मिळतोय. प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलेलं पाहायला मिळतंय. आणि आज आरक्षणासारखे विषय सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं सोडवले जात असतील तर अशा प्रकारचं एक चांगलं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचं या महाराष्ट्रामध्ये जर काम करत असेल, या देशामध्ये काम करत असेल तर या प्रवाहामध्ये आपण सामील होणं काय गुन्हा आहे. मी सुद्धा माणूस आहे, मला सुद्धा हृदय आहे, मला सुद्धा मन आहे. आणि म्हणून जिथं आपल्याला काम करायला संधी मिळेल, जिथं काम करायला आपल्याला वाव मिळेल, अशा ठिकाणी आपण त्या प्रवाहामध्ये सामील व्हावं आणि या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणखी चांगल्या पद्धतीनं झेप घ्यावी, विकास तालुक्याचा करावा. विकास करताना या दापोली तालुक्याचा पर्यटन तालुका झाला पाहिजे हे माझं स्वप्न, हे पूर्ण करण्याकरता हे माझे वरिष्ठ नक्कीच आमच्या पाठीशी उभे राहतील याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आज आमच्या हरणे बंदरासारखा विषय आहे, आज आमच्या दाभो खाडीसारखा महत्वाचा विषय आहे. असे अनेक प्रकल्प मार्गी लागण्याकरता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्रापासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता असल्यामुळे त्याचा निश्चितपणे या कोकण हा नेहमी प्रवाहाच्या विरोधात असतो, हा नेहमी सत्तेच्या विरोधात प्रवाह चालत असतो आणि त्यामुळे कोकणाचा मागे पडलेला विकास जर का पुन्हा भरून काढायचा असेल तर भारतीय जनता पक्षाचं पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि हे कमळ कोकणामध्ये फुललं पाहिजे. हे जे धारप साहेबांचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करण्याकरता कटिबद्ध आहोत, एवढंच सांगण्याकरता इथं उभं राहिलोय. चव्हाण साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातून ज्या ज्या वेळेला आम्ही तुमच्याकडे येऊ त्या त्या वेळेला फक्त तुम्ही आम्हाला साथ द्या, आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी उभे राहा. निश्चितपणे या मतदारसंघामध्ये या भारतीय जनता पक्षाचं ही निशाणी जी आज आपल्या समोर पाहायला मिळते, हे जे कमळ पाहायला मिळतंय ते तुम्हाला भविष्यामध्ये लवकरच चांगलं फुललेलं पाहायला मिळेल, एवढा आत्मविश्वास देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.